बघा, एक फळविक्रेता दहा रुपयाला पाच या दराने संत्री खरेदी करतो आणि पंधरा रुपयाला सहा या दराने विक्री करतो, तर त्याला या व्यवहारात एकूण किती टक्के नफा मिळेल असा प्रश्न. लक्ष द्या, प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं खरेदी किंमत इथं लिहा, विक्री किंमत. बघा, एक फळ विक्रेता दहा रुपयाला पाच या दराने संत्री खरेदी करतो. मग आता ही खरेदी किंमत दर्शवायची कशी, तर दहा छेद पाच. हा फळ विक्रेता दहा रुपयाला पाच याप्रमाणे संत्री खरेदी करतो, म्हणजे हे दहा पाच याची मांडणी दहा छेद पाच अशी करा, म्हणजे दहा छेद पाच ही झाली खरेदी किंमत. आणि तो फळ विक्रेता पंधरा रुपयाला सहा या दराने संत्री विक्री करतो. पंधरा रुपयाला सहा म्हणजे पंधरा छेदस्थानी सहा ही झाली विक्री किंमत. लक्षात घ्या. आता लेकरांनो लक्ष द्या, प्रश्नामध्ये तर त्याला या व्यवहारात एकूण किती टक्के नफा मिळेल असा प्रश्न. नफा म्हणजे काय, तर नफा बराबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. आता विक्री किंमत आहे पंधरा छेद सहा, अर्थात या विक्री किमतीतून खरेदी किंमत दहा छेद पाच वजा करा, म्हणजे आपल्याला प्रस्तुत व्यवहारामध्ये झालेला प्रत्यक्ष नफा किती हे कळेल. लक्ष द्या, छेद असमान, प्रथमतः छेद समान करा. पंधरा पाची पंच्याहत्तर आणि दहा सख साठ, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार सहा पंचे तीस.
हा नफा आपल्याला शोधायचा. पंच्याहत्तर मधून साठ वजा उत्तर पंधरा, छेदस्थानी तीस. याला संक्षिप्त रूप द्या. पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, म्हणजे एक छेद दोन हा व्यवहारातील प्रत्यक्ष नफा. प्रश्नामध्ये किती टक्के हा शब्द प्रयोग म्हणून अर्थात शेकडा नफा काढण्याचं सूत्र सूत्र आहे प्रत्यक्ष झालेला व्यवहारातील नफा सोबत गुणीला शंभर आणि भागीला काय तर खरेदी किंमत. आता आपल्याला कळालं की या प्रस्तुत व्यवहारामध्ये एक छेद दोन एवढा नफा झाला. प्रत्यक्ष नफ्याच्या ठिकाणी तो दर्शवा. दर्शवत असताना हे छेदस्थानी असलेले दोन छेदस्थानी मांडा, गुणीला सूत्र सांगते त्याप्रमाणे शंभर गुणीला आणि खरेदी किंमत दहा छेद पाच, दहा छेदस्थानी पाच. ओके. आता लेकरांनो एक गुणीला शंभर म्हणजे अंशातील गुणाकार शंभर. आता इथं छेदस्थानी असलेले पाच अंशस्थानी जातात. संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये येत असतो, म्हणून हे पाच घ्या वरी. आता छेदामध्ये दोन गुणीला दहा उरले, हा भाग गेला दहा दहा शंभर आणि हा भाग बेपंच दहा, म्हणजे इथं आता पाच आणि पाच उरलेत, यांचा गुणाकार अर्थात पाचा पाचा पंचवीस टक्के हा त्या फळ विक्रेत्याला प्रस्तुत व्यवहारात होणारा शेकडा नफा पंचवीस टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा नफा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.